पंचाहत्तरव्या भारतीय संविधान गौरव दिनानिमित्त जागर लोकशाहीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पूर्णा प्रकल्प वसाहत वसमत या ठिकाणी पंचाहत्तरव्या भारतीय संविधान गौरव दिनानिमित्त जागर लोकशाहीचा कार्यक्रम साजरा करण्यात आला असून सामाजिक कार्यकर्ते आनंद खरे मागील आठ वर्षांपासून अखंडितपणे संविधान गौरव दिनानिमित्त विविध उपक्रम राबवून साजरा करत असतात याही वर्षी दिनांक तीस नोव्हेंबर रोजी आयोजित केला होता कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राध्यापक रमेश मानवते होते तर कार्यक्रमास प्रमुख मार्गदर्शक म्हणून प्राध्यापक विठ्ठल कांगणे सर उपस्थित होते गायिका तेजस्विनी पांडवीर यांचा भीमगीतांचा कार्यक्रम संपन्न झाला कुमारी प्रज्ञा आनंद खरे हिने संविधान प्रस्तावनेचे वाचन केले यावेळी डॉक्टर कुंटे यांनी सूत्रसंचालन केले प्रमुख पाहुणे म्हणून वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर गंगाधर काळे शासकीय गुत्तेदार यशवंतराव उबारे माजी जिल्हा परिषद अध्यक्ष बाळासाहेब अडकोरे ग्रामसेवक संघटनेचे तालुका अध्यक्ष बाळासाहेब कदम पोलीस निरीक्षक कुंदन कुमार वाघमारे कनिष्ठ सहाय्यक बस नारायण एंगडे प्राध्यापक शिक्षण आशिष मगर माजी नगरसेवक राजूदादा एंगडे सामाजिक कार्यकर्ते युवराज आवटे सुरेश दवणे बालाजी डांगरे महाराष्ट्र पोलीस गजानन भोपे सरपंच भीमराव कांबळे सरपंच राजकुमार एंगडे पत्रकार अनिल पंडित नागराज एंगडे नागेश चव्हाण कृष्णा देवणे नंदू परदेशी आदींची उपस्थिती होते कार्यक्रमास विशेष सहकार्य उमाकांत कांबळे आणि देवा मोरे यांनी केले तर संयोजक संजय वाटोरे मनोज ओवे हर्षद आझादे अनिल जोंधळे नवनाथ घाते राहुल धायजे यशवंत थोरात विजय दातार हर्षद खरे आनंद आवटे प्रज्वल मोरे धम्मपाल काळे राजू गायकवाड विनोद एंगडे पंकज लांडगे कपिल सूर्यवंशी यांनी केले प्रतिनिधी नंदू परदेशी एन टी न्यूज मराठी वसमत हिंगोली